जय शिवराय मित्रांनो, पिठाची गिरणी योजना व शिलाई मशीन योजना यासाठी काही जिल्ह्यामध्ये अर्ज सुरू झाले आहे. तर त्यासाठी अर्ज कसा करायचा व तो अर्ज कुठे सादर करायचा, तर त्याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्याला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद बुलढाणा. तर इथे पाहू शकता मित्रांनो, प्रति बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प सर्व ग्रामीण. तर विषय आहे जिल्हा परिषद सेस दोन हजार तेवीस ते चोवीस अंतर्गत ग्रामीण भागातील महिला व मुली यांच्याकडून विहित नमुन्यात प्राप्त अर्ज देऊन पडताळणी करून या कार्यालयास सादर करण्याबाबत हा जी आर आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, तर संदर्भ मा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा याचे कडून आलेली दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजीचा मजूर नसती. मित्रांनो तुम्ही पाहू शकता, उपयुक्त संदर्भातील विषयांनी महिला व बाल कल्याण विभाग जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत जिल्हा परिषद सेन्स दोन हजार तेवीस ते चोवीस अंतर्गत वैयक्तिक लाभाची योजना डी बी टीद्वारे राबवण्यासाठी अटी व शर्तीचा अधीन राहून ग्रामीण भागातील महिला व मुली यांचे कडून अटी व शर्तीनुसार दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस ते बावीस दोन दोन हजार चोवीस या कालावधीत अर्ज द्यावयाचे आहेत. तर या योजनेचे नाव खालीलप्रमाणे आहे. ग्रामीण भागातील अपंग महिला व मुलींना पिठाची चक्की पुरविणे व नंबर दोनला आहे ग्रामीण भागातील महिला व मुलींना पिको व फॉल मशीन पुरवणे. तर इथे पाहू शकता मित्रांनो, या योजनेशी संबंधित अटी व शर्ती सोबत जोडण्यात आलेल्या आहे. सोबतच अर्जाचे पा प्रारूप जोडलेले आहे. अटी व शर्तीची पूर् पूर्तता करणारे पात्र अर्ज प्रकल्प स्तरावर घेण्यात यावेत व पडताळणी दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी अर्जासह विहित नमुन्याची सॉफ्ट कॉपी व हार्ड कॉपी या कार्यालयात सादर करावी. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, प्रतिलिपी मुख्य कार्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांनी माहितीस्तव सविनय सादर केलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता, हा अर्ज कसा भरायचा ते पाहू आपण. महिला व बालकल्याण विभाग जिल्हा परिषद बुलढाणा सन दोन हजार तेवीस चोवीस. तर इथे पाहू शकता, लाभार्थी पासपोर्ट साईजचा फोटो इथे लावायचा आहे मित्रांनो. जे पण अर्ज करणार आहे ते अर्जदाराचे महिला व मुलीचे नाव लिहायचे आहे मित्रांनो. त्यानंतर इथे पाहू शकता नंबर दोनला आहे अर्जदार विवाहित असल्यास पूर लग्नापूर्वीचे नाव लिहायचे आहे मित्रांनो. त्यानंतर इथे पाहू शकता वडिलाचे व पत्नीचे पूर्ण नाव लिहायचे आहे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर लिहायचा आहे, राहण्याचे ठिकाण व मुक्काम पोस्ट लिहायचे आहे मित्रांनो व ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा बुलढाणा. जन्मतारीख लिहायची आहे मित्रांनो. वय पूर्ण वर्ष लिहायचे आहे मित्रांनो. अर्जदार अपंग, शेतकरी, आत्मग्रस्त आत्महत्याग्रस्त, विधवा, दारिद्र्य रेषेखालील असल्यास स्पष्ट नमूद करावे. तर हे तुम्हाला कशामध्ये आहे ते स्पष्ट नमूद करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर इथे लिहायचा आहे. त्यानंतर बँकेचे नाव, बँकेचा I F C code व बँकेचा अकाउंट नंबर इथे लिहायचा आहे मित्रांनो. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, प्रतिज्ञापत्र मी लिहून देतो की मबाक विभाग जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत टिंबटिंब या योजनेचा लाभ घेण्यासाठी मी अर्ज सादर केलेला आहे. तर तुम्हाला कोणत्या योजनेसाठी अर्ज हा करायचा आहे, ते शिलाई मशीन का तुम्हाला गिरणीसाठी अर्ज करायचा आहे ते लिहायचं आहे. अर्जासोबत दिलेली माहिती खरी आहे, चुकीची असल्यास मी व माझे कुटुंब यास सर्वस्वी जबाबदार राहतील. तसेच व्यति व्यतिरिक्त इतर योजनेचा लाभ घेतले घेतलेला नाही व घेणार नाही या याची मी ग्वाही देतस देत इतर शासकीय योजनेचा मागाल मागील पाच वर्ष लाभ घेण्याचे आढळल्यास सदर आर्थिक सहाय्य परत घेतली जाईल. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, यांची मला जाणीव आहे व निय नियमानुसार होणाऱ्या कार्यवाही मी स्वतःच्या जबाबदारी राहील. तसेच अर्जातील अटी व शर्ती मी समजून घेत घेतल्या आहेत व त्या सर्व मला मान्य आहेत. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अर्जदाराची सही करायची आहे मित्रांनो व ग्रामसेवकचा दाखला शौचालयाबाबत व शा शासकीय सेवा व सदस्य नसल्यास बाबत. तर इथे पाहू शकता मित्रांनो, प्रमाणित करते येते की नामे कुमारी कुमार किंवा श्रीमती इथे नाव लिहायचं आहे मित्रांनो. त्यानंतर राहणार लिहायचं आहे, येथील रहिवासी आहे. महिला व बाल कल्याण विभाग मार्फत दिलेल्या जाणाऱ्या योजनेचा लाभ यांनी घेतला नाही. सदर कुटुंबाकडून शौचालय असून त्यांचा नियमित वापर करण्यात येत आहे. तसेच लाभार्थी याची कुटुंबातील कोणतीही व्यक्ती शासकीय सेवेत, निमशासकीय सेवेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सदस्य नाही या बाबत मी पडताळणी केलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता, इथे दिनांक लिहायचे आहे व ठिकाण लिहायचं आहे व ग्रामसेवकचा सही शिक्का घ्यायचा आहे मित्रांनो.
व इथे पाहू शकता विस्ताव अधिकारी पंचायत यांचे प्रमाणपत्र. तर प्रमाणपत्र कार प्रमाणित करण्यात येते की कुमारी कुमा कुमारी किंवा श्रीमती यांचे नाव लिहायचे आहे व त्यानंतर राहणार लिहायचं आहे. मग नंतर पोस्ट लिहायचं आहे व पंचायत समिती कुठली आहे ते लिहायचं आहे आणि जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी असून त्यांची दिलेली माहिती व प्रमाणपत्र तपासण्यास आले की योग्य व बरोबर आहे. तसेच अर्जदार आणि महिला व बालकल्याण विभागाच्या योजनेचा मागील पाच वर्षाचा लाभ घेतला नाही. सदर अर्जदार योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहे. तर दिनांक व ठिकाण टाकायचं आहे मित्रांनो व विस्ताव अधिकारी पंचायत समिती यांचे सही व शिक्का घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता गट विकास अधिकारी यांचा अभिप्राय, श्रीमती सो इथं लिहायचं आहे नाव, नाव लिहिल्यानंतर राहणार तालुका व जिल्हा बुलढाणा यांनी कार्यालय व सर्व विभागाचे रेकॉर्ड पडताळणी केली असून त्यांना महिला व बाल कल्याण विभाग जिल्हा परिषद बुलढाणा याचेकडून कोणत्याही योजनेचा लाभ दिलेला नाही तर त्यांना सदर सोयीचा लाभ देण्यात हक हरकत नाही. तर ते दिनांक आणि ठ ठिकाण लिहायचे आहे व गट विकास अधिकारी यांचे पंचायत समितीमधून सही शिक्के घ्यायचे आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता शर्ती व अटी काय आहे. तर नंबर एकला आहे अर्जदार यांच्या कुटुंबात उत्पन्न एक लाख वीस हजार चे आत असावेत. यासाठी तहसीलदाराचे प्रमाणपत्र दाखला व सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचे मार्च दोन हजार चोवीसपर्यंत वैध असल्याचे जोडावे. अर्जासोबत उत्पन्नाचं प्रमाणपत्र दाखला नसल्यास नाकारण्यात येईल. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. नंबर दोनला आहे अर्जदार हे ग्राम ग्रामीण भागातील रहिवासी असावा. नंबर तीनला आहे अर्जदार हे शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील असल्यास प्राधान्यासाठी अर्जदार यांनी सक्षम अधिकारी यांचे प्रमाणपत्र अर्जासोबत जोडावेत. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता नंबर चारला आहे जिल्हा परिषद सेन्स अंतर्गत पिठाची चक्की या योजनेसाठी फक्त अपंग महिला यांनीच अर्ज करावा. अर्जदाराचे व पूर्वी सदर योजनेचा लाभ जिल्हा परिषदच्या इतर विभाग अंतर्गत अगर या विभागाकडून मागील पाच वर्ष लाभ घेतलेला नसला नसावा. योजनेचा लाभ घे घेतल्याचे दिसून आल्यास त्याबाबतची वसुली संबंधित लाभार्थी त्यांच्याकडून केली जाईल. तर नंबर पाचला आहे अर्ज परिपूर्ण असावा. अपूर्ण अर्ज, स्वाक्षरी सादर केलेले अर्ज यांचा विचार केला जाणार नाही किंवा त्याबाबत कोणताही पत्र व्यवहार केला जाणार नाही. मित्रांनो तुम्ही पाहू शकता नंबर सहाला आहे लाभार्थी ही ग्रामीण भागातील असावी, तिचे वय सतरा ते पंचेचाळीस असावे. अर्ज सादर करण्याच्या दिवशी सतरापेक्षा कमी व पंचेचाळीसपेक्षा जास्त नसावे.
तर नंबर सातला आहे, मुदतीच्या आत प्राप्त होणाऱ्या अर्जाचाच लाभार्थी निवडी कर करिता विचार केला जाईल. तर नंबर इथे पाहू शकता मित्रांनो, उशिरा प्राप्त होणारा अर्जाच कोणत्याही परिस्थितीत मध्ये विचार केला जाणार नाही. नंबर आठला आहे, निधीच्या उपलब्धतेनुसार योजनेचा लाभ दिला जाईल. त्यामुळे प्रत्येक पात्र लाभार्थी त्या यांना लाभ मिळालेच असेल नाही. या लाभार्थी याबाबत लाभार्थी निवडण्याचा संपूर्ण अधिकारी व महिला व बाल कल्याण समिती जिल्हा परिषद बुलढाणा याच्यात असेल. तर नंबर नऊला आहे, लाभार्थी अपंग असल्यास प्राधान्य सोबत प्रमाणपत्राची प्रत जोडावी. अपंग लाभार्थी यांना शासन निर्णयानुसार सूट दे देण्यात येणार आहे मित्रांनो. तर नंबर दहाला आहे, लाभार्थी ला लाभार्थी लाभ घेत आहे याच्या नावाने वैयक्तिक बँक बच बचत खाते असावे व ते राष्ट्रीयकृत बँकेचेच असावे. त्या बचत खात्याला लाभार्थ्याचा आधार नंबर लिंक केलेला असावा, I F C code नमूद असावा. तर नंबर अकराला आहे, अर्जदाराचे कौटुंबिक कोणतीही व्यक्ती शासकीय सेवेत, निमशासकीय सेवेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सदस्य नसावी. याबाबत ग्रामसेवक यांना दाखला अर्जासोबत जोडण्यात यावा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नंबर बाराला आहे, अर्जासोबत लाभार्थी त्यांचे खालील कागदपत्रे स्वतः साक्षांकित करून याप्रमाणे जोडण्यात यावीत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहे. अर्जदार यांच्या वयाचा दाखला, टी सी झेरॉक्स. तर त्यानंतर अर्जदाराचा उत्पन्न दाखला, कुटुंबातील व्यक्तीचा उत्पन्न दाखला असल्यास सोबत रेशन कार्ड झेरॉक्स जोडणे आवश्यक आहे. नंबर तीनला आहे, अर्जदार शेतकरी, आत्महत्याग्रस्त, अपंग, विधवा, दारिद्र्यरेषेखालील असल्यास त्या बाबतीचे प्रमाणपत्र जोडावे. तर नंबर चारला आहे, आधार कार्ड झेरॉक्स जोडावी. तर नंबर पाचला आहे, बँक बचत खाते पुस्तकाची पहिल्या पानाचे झेरॉक्स प्रत व I F C code नमूद असावा. नंबर सहाला आहे, इलेक्ट्रिकल बिल, वीज बिलाची प्रत आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे सहा डॉक्युमेंट जोडणं आहे. मित्रांनो, अर्जासोबत नमूद करण्यात आलेल्या अटी व शर्ती मी स्वतः पूर्ण वाचल्या आहेत व मी समजून घेतलेल्या आहेत व मला मान्य आहे. या बाबतीचा माझा काही तक्रार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा संपूर्ण अटी वाचून घ्यायच्या आहे व शर्ती वाचून घ्यायच्या आहे मित्रांनो. तर या संपूर्ण वाचल्यानंतर तुम्हाला इथे अर्जदाराची सही, तुमची ती सही करायची आहे आणि तुमचं खाली नाव लिहायचं आहे मित्रांनो. बाल विकास प्रकल्प कार्यालय याचे प्रमाणपत्र प्रामाणिक करण्यात येते की कुमारी सो श्रीमती टिंबटिंब आहे तरी तुमचं नाव लिहायचं आहे. हया मोज मौजे, तर तुम्ही जिथे राहत असाल तिथं ते नाव लिहायचं आहे व तालुका लिहायचा आहे व जिल्हा बुलढाणा येथील ग्रामीण भागातील रहिवासी आहे. यांनी मागील पाच वर्षात या यो महिला व बालकल्याण विभाग मार्फत राबविण्यात येणाऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसून सन दोन हजार तेवीस चोवीस करिता टिंबटिंब या योजनेसाठी प्रथमच अर्ज सादर केलेला आहे, याची मी शहानिशा केलेली आहे. तसेच यांनी अर्जासोबत जोडलेले सर्व प्रमाणपत्र याची पडताळणी केली असून अटी व शर्तीनुसार सदस्याचा लाभार्थी हा प्राप्त आहे. तर मित्रांनो, इथे स्वाक्षरी प्रेक्षकाची घ्यायची आहे व विस विस्तार अधिकाऱ्याची पण स्वाक्षरी घ्यायची आहे व बा बालविकास प्रकल्प अधिकारी यांची पण स्वाक्षरी घ्यायची आहे मित्रांनो. तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, जिल्हा परिषद सेन्स दोन हजार तेवीस चोवीस वैयक्तिक लाभार्थी योजना डी बी टी कर करता शर्ती व अटी. तर मित्रांनो, तुम्हाला इथे वाचून दाखवले आहे ऑलरेडी आपण. तर ह्या डबल शर्ती आहे व अटी आहे मित्रांनो. तर हा अशा प्रकारे तुम्ही अर्ज भरू शकता. तुम्ही मित्रांनो हा प्रिंट करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित तुम्हाला हे भरून तुम्हाला तिथे जमा कराय जमा करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे तुम्ही हा अर्ज तुमच्या घरबसल्या भरू शकता आणि तुम्ही हा अर्ज तुमच्या समाज कल्याण ऑफिसला जमा करू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, हा अर्ज आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे, तर तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला या अर्जाची प्रत काढून घ्यायची आहे मित्रांनो. या अर्जाची प्रत काढल्याच्या नंतर तुम्हाला व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे व तुमचा फोटो चिटकवायचा आहे. त्यानंतर अर्जाची प्रत आणि ते तुम्हाला डॉक्युमेंट सांगितलेले ते सहा डॉक्युमेंट त्याला जोडायचे आहे आणि आणि तुम्हाला हा अर्ज तुमच्या समाज कल्याण ऑफिसला जमा करायचा आहे. ऑफिसला जमा केल्यानंतर तुम्ही या योजनेचा लाभ तुम्हाला एक दोन महिन्याच्या आतमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे येऊन जाईल आणि तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती टाकलेली आहे, तर ती योजनेची माहिती पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण या योजनेचा लाभ घेतील.